उमेदवारी प्रक्रिया पारदर्शक खोटे सर्वे नाहीत माजी आमदार राहुल जगताप यांची टीका नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आल्यानंतर माजी आमदार राहुल जगताप यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत निवडणुकीत पारदर्शकता राखल्याचा दावा केला आहे ज्योतिसुधीर खेडकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे तसेच प्रत्यक्ष जनतेत जाऊन सर्वांशी चर्चा करून उमेदवारी निश्चित केल्या आहेत सुशिक्षित आणि लोकाभिमुख उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न आहे कुठलाही खोटा सर्वे तयार केला नाही असे जगताप म्हणाले भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबाबतही त्यांनी जोरदार टोला लगावला भाजपमध्ये पाचपुते घरातीलच उमेदवारी निश्चित करतील अशी परिस्थिती आहे असा आरोप करत त्यांनी सध्याच्या नेतृत्वावर निशाणा साधला यावेळी त्यांनी भाजपच्या कामगिरीवर प्रश्न उपस्थित करताना म्हटले की एका बाजूला पाचपुते सांगतात की आम्ही निधी आणला तर दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचार झाल्याचेही तेच म्हणतात मागील नगरपालिकेत त्यांच्याकडेच बहुमत होते मग जबाबदारी कोणाची असा गंभीर सवाल जगताप यांनी विरोधकांपुढे ठेवला येत्या निवडणुकीत नागरिकांसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्पष्ट अजेंडा मांडणार असल्याचेही त्यांनी सांगितले चित्र स्पष्ट झाल्यानंतर आम्ही आमचा निवडणूक अजेंडा जनतेसमोर ठेवू विकास आणि पारदर्शक कामकाजाचा आमचा रोडमॅप लवकरच जाहीर करू असे जगताप यांनी स्पष्ट केले सगळ्यांची <laughs> चर्चा करून सगळ्यांना विचारून व्यवस्थित आणि सुशिक्षित उमेदवार देण्याचं काम केले हे उमेदवार देत असताना आम्ही त तिका एक तसला खोटा सर्व्ही तयार केला नाही आम्ही प्रत्यक्षात माणसांना त्या भागातल्या सन्मान्य नेतृत्व असतील ज्येष्ठ माणसं असतील आमचे तरुण सहकार्य असतील यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या सगळ्या उमेदवारा घेऊन आज ह्या ठिकाणी प जे निरीक्षक आहेत पारनेरचे आमदार आदरणीय काशीनाथ सर त्याचबरोबर आदरणीय घनशामान्ना असतील राजेंद्रदादा असतील अण्णासाहेब असतील नाटासाहेब पानसरेसाहेब मी आम्ही सगळेजणांनी एकत्रित बसून शहरातले आमचे बाकीचे सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संपूर्ण पॅनल ह्या ठिकाणी आम्ही देण्याचं काम केलं आहे ए बी फॉर्म हे ते बाकीचे ज्या काही बाकीच्या समजा एका वॉर्डात दोन दोन उमेदवार असतील काय त्या आमचं सगळ्यांचं व्यवस्थित चर्चा होऊन आम्ही त्यात मार्ग काढून उमेदवार हे या निवडणुकीच्या निमित्ताने उभं केलेत नगरपालिकेचा नगरपालिकेचा के नाही आता आम्ही सगळे बसून त्याच्यात एक एक गोष्ट म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत <coughs> आज विकासाच्या बाबतीतल्या असतील आलेल्या निधीच्या संदर्भातले असतील म्हणजे एका बाजूला पाचपुते सांगतात सांग की आम्ही निधी आणला आणि दुसऱ्या बाजूला सांगतात की पैसे खाल्ले आमकं केलं मग आता त्या दिवशीच अण्णांनी सांगितलं की ते मग आता दिकेच्या वेळेस मागच्या वेळेस नगरपालिकेत जास्तीचे नगरसेवक त्यांचीच निवडून आलेले होते त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यांच्यासमोर ते म्हणते झाल्यात ज्यावेळेस प्रशासक होता मग त्या काळातही ते, ते, ते आमदार होते ते आधी वडील होते नंतर ते स्वतः होते मग ह्या काळात झालेल्या गोष्टींचं विचारणा आम्ही सगळी निवडणुकीच्या निमित्ताने करणार आहोत नगराध्यक्ष मात्र होते नगराध्यक्षपदा त्यांनी कमी काम केलं असं सगळंच बाहेर काढणार आहेत आम्ही आता म्हणजे अगदी बिसलेरीच्या पाण्यापासून रस्त्याच्या धुळीपर्यंत सगळंच निघणार आहे आताही तुम्ही इथं आली आमचे पत्रकार साहेब ह्या ठिकाणी तुम्ही सगळी इथं आली येतानाही तुम्ही सगळ्या गोष्टी अनुभव बघितल्या जातात त्याच्यामुळं सगळ्या गोष्टींवर चर्चा ही होणार आहे एकदा उद्या छाननी उद्या सगळं चित्र एकदा स्पष्ट झालं की मग अजिंठा आमचा विकासाचा जो काय आहे त्या मी नागरिकांच्या पुढं मांडणार ना आहेत असेही तेही ज्येष्ठ आहेत आदरणीय आहेत त्यांच्याशी चर्चा झाल्या होत्या पण चर्चा होत असताना शेवटी कसं होतं की सगळ्यांचं मत आलं की स्थानिकचा उमेदवार असला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी मग आमच्या सगळ्या ज्येष्ठांनी त्यांच्याबरोबर चर्चा करून शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार ह्या ठिकाणी उभं करायचं होता आम्हाला आम्ही ती भूमिका घेऊन आम्ही आमचं पॅनेल उभं केला आमदारांनी एवढे पालिकेतील सर्व नगराध्यक्ष ते पाहिल्यापासून माहितीच होतं आम्हाला की शेवटी ते घरातलंच उमेदवार देणार आहेत मला नाही वाटत ते त्या घरातलंच देतील आता मला एक सांगा लोकसभेपासून विधानसभेपर्यंत तिथून खाली सगळे हा माणूस इकडे जातो तिकडे जातो ही गोष्ट चालूच राहतात त्याचं काय असतं माणसं उभी करून निवडून आणली आँ आँ ते बाजूला गेले म्हणून पक्ष संपत नाही आता आम्ही नवीन आमच्याकडे तीच माणसं आहेत जी त्यांच्यासाठी पाळणारी होती त्यांना उभं करून त्यांना निवडून आणू ना आता त्याच्या बाबतीत आमचे सगळे ज्येष्ठ नेते आहेत आम्ही सगळे ते विचारपूर्वक बघूया ते आज नाही सांगतायचं त्याच्यावर लोक क्रांती न्यूज करीता किशोर माझे श्रीगोंदा